नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Kadegaon तालुक्यातील खेराडेवांगी कार्यालयातील talathi आणि कोतवाल यांच्यावर महसूल प्रशासनाचा अंकुश नसल्याने मोठ्या प्रमाणावर talathi व कोतवालाकडून मनमानी कारभार सुरू आहे. talathi त्यांना नेमून दिलेल्या कार्यस्थळी उपलब्ध राहत नाहीत. त्यामुळे talathi भेटत नसल्याने शेतकरी आणि विद्यार्थी यांची कामे रखडण्याचे प्रकार घडत आहेत. शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की खेराडेवांगी talathi कार्यालयाच्या सजा अंतर्गत ढाणेवाडी गावाचा समावेश आहे, पण talathi उपलब्ध नसल्याने त्या ठिकाणी त्यांच्या कोतवालाकडून talathi कार्यालयाचा कारभार बघितला जात आहे. अनेक वेळा talathi अण्णासाहेब यांच्या बाबतीत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. तसेच पावसाळ्याचे दिवस असल्याने आपत्कालीन स्थितीत गावांची माहिती महसूल प्रशासनामार्फत तातडीने पोहोचवण्यासाठी सर्व तलाठ्यांनी नेमून दिलेल्या कार्यस्थळी उपस्थित राहण्याचे आदेश शासनाच्या वतीने देण्यात आले आहेत. परंतु असे असतानाही खेराडेवांगी भागात मात्र वेगळीच परिस्थिती दिसून येते. महाविद्यालयीन प्रवेश तसेच विविध सवलतीचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रे तात्काळ मिळणे विद्यार्थ्यांकरिता गरजेचे असते. तर शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ मिळण्यासाठी सातबारा आणि खाते उतारा आवश्यक आहे. ही सर्व कागदपत्रे विद्यार्थी आणि शेतकऱ्यांना वेळेवर उपलब्ध व्हावीत म्हणून talathi आणि मंडळ अधिकाऱ्यांना सतर्कतेच्या सूचना महसूल विभागाकडून देण्यात आल्या आहेत. परंतु खेराडेवांगी talathi कार्यालयातील कोतवालाकडून आर्थिक लोभासाठी जाणूनबुजून अडवणूक केली जात आहे. तसेच वारस नोंद, दस्त नोंद, विहीर पड नोंद, बोर पड नोंद करण्यासाठी शेतकऱ्यांकडून आर्थिक स्वरूपाची मागणी कोतवालाकडून केली जात आहे. तसेच मागील काही दिवसापूर्वी talathi karyalay पाडण्याच्या प्रकरणामध्ये कोतवालाने केलेल्या बोगस नोंदी या उजेडात येण्याच्या भीतीने यामध्ये त्याचा काही हात आहे का हे देखील तपासणे गरजेचे आहे. तसेच कोतवालाने आर्थिक लोभासाठी talathi यांना हाताशी धरून बोगस नोंदी देखील घातले असल्याची शक्यता नाकारता येत नाही. वारस नोंदी, दस्त नोंदी व अन्य प्रकारच्या शेतकऱ्यांच्या नोंदी करून देतो म्हणून अनेकांकडून पैसे घेतल्याची शेतकऱ्यांची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. talathi एखाद्या दिवशीच ग्रामस्थांना भेटत असल्याने आणि talathi आल्याची माहिती सर्वांना मिळत नसल्याने ग्रामस्थ संबंधित कार्यालयात गेल्यावर talathi परत बाहेर गेल्याचे निरोप त्यांना ऐकावे लागतात. तलाठ्यांना गाठण्यासाठी विद्यार्थ्यांना आठवड्यातून अनेक वेळा घिरट्या घालाव्या लागतात. त्यामुळे खेराडेवांगी talathi कार्यालयात चहापेक्षा किटली गरम अशी अवस्था निर्माण झाली आहे. एवढेच नव्हे तर बातमी बघून तलाठ्याने चक्क तक्रारदारास दमदाटी केली. माझी बातमी का लावलीस, मी तुला बघून घेतो. या मनमानी कारभार करणाऱ्या कोतवालावर तात्काळ कारवाई करून त्याची खातेनिहाय चौकशी करून शासन नियमानुसार त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा असे या निवेदनात म्हटले आहे. अन्यथा शेतकऱ्यांना सोबत घेऊन तहसील कार्यालय या ठिकाणी दिनांक 30 ऑगस्टपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा ढाणेवाडी गावचे सामाजिक कार्यकर्ते विकास माने व शेतकऱ्यांनी दिला आहे. Bureau report, 7 Star News, Vita.